अ, नमस्कार, अ, मी डॉक्टर अर्जुन कुमार राठोड, अ, मी वाशिम यवतमाळ लोकसभेमध्ये मी उमेदवार आहे, अपक्ष उमेदवार आहे. तर काही मीडियावाल्यांनी मला माझ्याबद्दल थोडी माहिती अ, मागितलेली आहे, तर मी माहिती देणार आहे थोडं. तर मी प्रॉपर पुसद तालुक्याचा आहे, जे पुसद विधानसभा एक्क्यान एक्क्याऐंशीमधून मी येतो आणि अ, माझं शिक्षण एम ए पॉलिटिकल सायन्स, त्यानंतर मी एल एल बी केलेली आहे, बी एड आहे आणि राज्यशास्त्रामध्ये माझी पी एच डी आहे. अ, विशेष सांगायचं म्हणजे मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे आणि राष्ट्रीय लेवलवर जर काही बंजारा समाजाचं जर काही नाव घेतलं तर भाषेसाठी वीस वर्षापासून मी अ, झगडणारा एक प्राणी आहे. म्हणजे अ, या बंजारा बोली भाषेला संविधानिक दर्जा मिळाला पाहिजे, त्याच्यासाठी मी स्वतःच साहित्य निर्माण करायला सुरुवात केली. अ, एक तेरा चौदा पुस्तक माझी अ, मार्केटमध्ये आहे. म्हणजे संपूर्ण देशामध्ये डॉक्टर अर्जुनिया सितिया भुकिया या नावाने मला ओळखतात. जरी टी सीवर नाव अर्जुन कुमार सीताराम राठोड असेल तर साहित्यिक म्हणून मला त्या त्या नावाने ओळखतात. तर मला एवढं सांगायचं की आज जी रणधुमाळी वगैरे चालू आहे, अ, या अ, वाशिम अ, यवतमाळ लोकसभेमध्ये एकूण सतरा उमेदवार आहे. त्या सतरा उमेदवारमधलं सर्वात उच्च वि विद्याविभूषित आपण जर काही ब- बघितलं तर तिथं माझंच नाव येतं. आणि अ, मी उभं राहण्याचं कारण अ, हे आहे की आपण बघितलंय की भारतामधल्या सहाशे सत्याहत्तर जिल्ह्यापैकी आणि महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यापैकी सर्वाधिक आत्महत्या ह्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आहे झालेल्या आहेत. आणि आजही जर काही तुम्ही लोकमत पेपर उघडलं तर आजही आत्महत्या केली एका अ, व्यक्तीने केलेली आहे. तर पंचवीस वर्षामध्ये कधी भावना गवळी, कधी ब- आपण निवडून दिलं होतं त्यांना, तर कधी संसदेमध्ये आत्महत्या रोखण्यासाठी त्यांनी हे केलेलं नाही. आणि त्यानंतर जे आत- आता जे उमेदवार आहेत आपण दिलेले आहेत, तर मला हे एवढं सांगायचं की अ, विचार व्हावा, सुशि सुशिक्षितांचा विचार व्हावा. आणि मला माहीत आहे की यावेळीस अ, माझा विजय पक्का आहे. अ, मला वंचित आघाडीचे जे ब- अ, जे कार्य कार्यकर्ते आहेत, जिल्हा प्रमुख वगैरे, त्यांनी पण सांगितलं होतं की तुम्ही अ, आमच्याकडनं लढा. अ, त्यावेळेस मी त्या मानसिकतेत थोडं नव्हतो, परंतु जेव्हा वंचित आघाडीचा जो अ, उमेदवारांचा फॉर्म जो कटला तर नंतर माझं असं एक हे झाले की मी अ, बाबा बाळासाहेबांना जाऊन भेटावं. मग मी अ, दोन दिवसाच्या पूर्वी अ, बाळासाहेब आंबेडकरांना जाऊन भेटलो, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर साहेबांना. मग मी माहिती माझी माहिती त्यांना सांगितली. अ, तेव्हा बाळासाहेबांना सांगितलं की नक्की तुला बिनशर्त आम्ही पाठिंबा देऊ. अ, जर मला वंचित आघाडीचा पाठिंबा मिळाला तरीचं कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन खूप वेगळं होणार आहे. जशा प्रकारचं उमेदवारांनी पैशाचा भडीमार इथं सुरू केलेला आहे. आता नक्कीच या यांच्या जर त्या तुलनेत आपण विचार केला तर मी शंभर टक्के गरीब आहे. म्हणजे गरीब ह्यासाठी आहे की विद्वत्तेनं गरीब नाही, पैशानी गरीब आहे.
आणि इथं विचारच होत नाही, आदिवासी समाजाचा विचार होत नाही, बंजाराचा विचार होत नाही, फासेपारधीचा विचार होत नाही, जे आग आगडा पगड जातीचे लोक आहोत, एस सी समाजाचं, महार मांगाचा कोणाचाच विचार होत नाही. मग तथाकथित इकडूनही एक त्यात कोण कोणाला उभा करायचं, ह्या पक्षाकडून कोणाला उभं करायचं. मग मी विचार केला की आपण रणांगणात उतरायला पाहिजेत. आणि मी सगळ्या महाराष्ट्राला सांगू शकतो की मी पर्टिक्युलर मला यवतमाळ जिल्ह्यातले लोक ओळखत नाही, संपूर्ण देशात मला ओळख साहित्यिक म्हणून एक ओळखतात. आणि मी ऑल इंडिया बंजारा सेवा संघटनेचा राष्ट्रीय सल्लागार म्हणून काम करतो. जसं तुम्ही बघितलं असेल की राजपूत भामटा युवक आघाडी आहे, तर त्यामध्ये पण मी राष्ट्रीय सल्लागार म्हणून काम करतो. तर मला सगळ्या सगळ्यांनी सांगितलं की ऑल इंडिया बंजारा सेवा संघटनेतल्या लोकांनी किंवा बंजारा कर्मचारी सेवा संघटना जी आहे सगळ्यांनी मला सांगितलं की तू यावेळेस रणांगणात उतरायला पाहिजे. मी रणांगणात सहजासहजी असं सहज उतरलेलो नाही. जर असं लोकांना वाटत आता एक उमेदवाराला बाहेरनं आयात केलेले, म्हणजे आपल्या जिल्ह्यात कोणी नव्हतेच, तर आणि दुसरे जे उमेदवार आहेत संजय देशमुख वगैरे तीन चार पक्ष वगैरे चेंज करून आलेले, पूर्वी शिवसेनेत होते, नंतर राष्ट्रवादीत गेले, नंतर काँग्रेसमध्ये आणि मागच्या वेळेस बीजेपीकडनं तिकीट मागत होते.
भ्रष्टाचारी.
आणि येणाऱ्या काळात जर काय आपण त्यांचा विचार केला तर ते ईडी त्यांना पण लागणार आहे. <laughs> जसं भावना गवळीला ईडी लागली होती तर त्यांना पण ईडी लागणार आहे.
शंभर शंभर टक्के.
तर इकडूनही जर काही हेमंत पाटलाचं जर काही घेतलं तर ऑलरेडी ईडीच्या धक्काने आपण बघितलं, गो गुवाहाटी प्लेनने गेले, गुवाहाटीवरनं गोव्याला जाऊन राहिले, तिथून आले, काय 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 केलं, महाराष्ट्राचं सगळं वाटोळं केलं.
गोव्याला.
मला एवढंच सांगायचं आहे की महाराष्ट्राचं सगळं किंवा माझ्या जिल्ह्याचं वाटोळं करणाऱ्या लोकांनी किती जर का पैशाचा भडीमार केला, यांनी तुम्हाला प्रलोभने दिली, ऐन वेळेवर यांनी पाठिंबा दिला, त्यांना पाठिंबा दिला, असं यांनी जर काय अपप्रचार केला तर या गोष्टीला बळी पडू नका. मी लढणार आहे आणि लढून जिंकून दाखवणार.